श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आता शंभर दिवसाचं तर चॅलेंज घेतलं, पण सुरुवात कशी करायची? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाईम मॅनेजमेंट, जे की आपण कधीच करत नाही. यूट्यूब असू द्या नाहीतर कोणतंही क्षेत्र असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे वेळेला खूप महत्त्व देणं गरजेचं आहे, तरच आपल्याला सक्सेस मिळू शकतं. जर समजा तुम्हाला शहाऐंशी हजार चारशे रुपये दिले आणि सांगितलं आज रात्री बारापर्यंत ते तुला खर्च करायचे आहेत, जर खर्च नाही झाले तर जेवढे राहतील तेवढे पैसे सगळे जमा करायचे आहेत. तर आपण काय करणार, यो जेवढं होता होईल तेवढं ना आपल्याला जे काही उपयोगाचं आहे ना, जे जिथे जिथे इन्व्हेस्ट करता येणार येईल ना तिथे ते पैसे खर्च करणार. पण जर हेच तुम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला रोज दिले जातील शहाऐंशी हजार चारशे रुपये रोज तुम्हाला दिले जातील, तर आपण रिलॅक्स लाईफ जगणार, म्हणणार जाऊ दे आपल्याला रोज मिळत आहेत ना, मग उद्या करू ना, परवा घेऊ, काय घ्यायचं आहे ते अजून दोन दिवसांनी घेऊ, आणि आजचं आज मिळालेत ना थोडंफार घेऊ, नाही तर जाऊ दे, असा विचार करून आपण रिलॅक्स राहणार, बरोबर ना? कारण आपल्याला माहिती आहे ना आपल्याला रोज मिळणार आहेत आणि ते फुकटचे आहेत. फुकटचं असल्यावर तुम्हाला माहिती आहे कधीच त्याची किंमत नसते. आणि एक दिवस काय होतं, पैसेच यायचे बंद होतात. मग त्यावेळेला काय करणार, त्यावेळेला आपल्या असं लक्षात येतं, अरे बापरे, मी त्यावेळेला व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट केली असती, व्यवस्थित काही ना काहीतरी घेतलं असतं तर बरं झालं असतं, आता माझ्याकडे पैसे यायचे बंदच झाले, आता काय करणार, वेळ तर खूप कमी राहिला आहे, काहीच करू शकत नाही. अगदी तसंच आहे, रोज दिवसाला तुम्हाला शहाऐंशी हजार चारशे सेकंद मिळत असतात, पण आपण काय करतो, टाळाटाळ करतो, जाऊ दे आज नाही ना जमलं उद्या करते, परवा करते, असू दे ना मी करेन, अजून आपल्याकडे कितीतरी वेळ बा बाकी आहे, तीनशे पासष्ट दिवस म्हणजे भरपूर आहे, त्यामध्ये काय मी सहज शक्य होईल असं आपण स्वतःला म्हणतो आणि शांत बसतो आणि कधीच आपण एक पाऊल पुढे टाकत नाही. आणि वेळ जसा येते तसा निघून जाते. मला एक सांगा बघू, मोठमोठे यूट्यूबर असू द्या किंवा कोणीही असू द्या, सगळ्यांना सेमच सारखाच वेळ मिळतो ना? का असं काही आहे की मोठ्या यूट्यूबरांना जास्त वेळ आहे आणि छोट्या यूट्यूबरांना कमी वेळ आहे? असं तर काहीच नाही ना. सगळ्यांच्याकडे चोवीस तास असतात. तरीसुद्धा बघा ना, आपण प्रत्येक वेळेला म्हणतो अरे मला वेळच भेटत नाही, माझी खूप इच्छा आहे करायची, खूप इच्छा आहे शिकायची, पण काय करू माझ्याकडे वेळच नाही, मला घरातलं काम प्लस नोकरी असू द्या, माझा व्यवसाय असू द्या, आणि प्लस यूट्यूब मला नाही जमत, का तर माझ्याकडे वेळ नाही. पण आपण मोठमोठे यूट्यूबर बघतो, ते कसं काय हो, ते कधी आजारी पडत नसतील का? त्यांना स्वतःचे म्हणजे घरातले काहीतरी फंक्शन नसतील का? किंवा कुठं बाहेर येणं जाणं नसेल का? तरीसुद्धा त्यांचे न चुकता व्हिडिओ असतात.
कधीतरी एखाद्या दिवशी गॅप घेतात, पण बाकी ठरलेले व्हिडिओ असतात. असं कसं होत असेल हो? त्यांच्याकडं वेळ कसा असेल हो आणि आपल्याकडेच कसा नसेल? या सगळ्याचा कधी तुम्ही विचार केला आहे का हो? कारण ते ना नेहमी काय करतात माहीत आहे, त्यांचं टाईम मॅनेजमेंट परफेक्ट असतं. कमीत कमी चार ते पाच व्हिडिओ त्यांनी आधीच बनवून ठेवलेले असतात की ज्या वेळेला आपल्याला असं कधी इमर्जन्सी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल त्यावेळेला या व्हिडिओंचा उपयोग करता येईल. पण आपलं असं नसतं ना, कारण आणि आपले एकच असतं, मला कोणी शिकवायला नाही आहे, मला कोणी सांगायला नाही आहे, मला काहीच यातलं यात येत नाही. मला एक सांगा, त्यांना तरी कोण होतं सांगायला आणि शिकवायला? प्रत्येकजण आपापलं शिकतं इथं. मग सगळ्यात आपलं हेच तर झालं आहे ना, आपल्याला असं वाटतं की आपल्याला दुसऱ्या कोणीतरी मदत करावी, पण असं नसतं ना. जे काही तुम्हाला करायचं आहे, जे काही घडायचं आहे ना, ते सगळं तुम्हाला स्वतः करावं लागणार आहे, स्वतः घडावं लागणार आहे. त्यासाठी कोणी तुमच्याकडे येणार नाही, चल उठ, तुमचा हात धरून मी तुला मदत करतो. जे काही आहे ते स्वतः करावं लागणार आहे. तीनशे पासष्ट दिवस म्हणजे काही कमी नाही आहेत. जर तुम्ही तीनशे पासष्ट दिवस पहिल्या दिवसापासून व्हिडिओला सुरुवात केली असती ना, रोज जरी अकरा अकरा तास एका एका व्हिडिओला वॉच टाईम मिळाला असता ना, तरी तुमचा चॅनेल मॉनिटाईज झाला असता. तुम्ही विचार करा ना, ठीक आहे एखाद्या व्हिडिओला नाही अकरा हजार अकरा तास वॉच टाईम मिळेल, मिळत असेल दोन तीन तास किंवा चार पाच तास, पण एखाद्या तरी व्हिडिओला पंचवीस तीस तास वॉच टाईम मिळेल ना. थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात, मग त्यातलाच प्रकार आहे. जर तुम्ही हळूहळू रोज एक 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 व्हिडिओ टाकला असता, हळूहळू हळू असं करत थोडं थोडं करून वॉच टाईम आत्तापर्यंत कंप्लीट होत आलं असतं. कारण हाफ मॉनिटाईजला तर तुम्हाला तीन हजार होतच ना वॉच टाईम. मग पण का तुम्ही पाठीमागे थांबलाय? अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही व्यवस्थित टाईम शेड्यूल करा. आता शंभर दिवस आहे ना, या शंभर दिवसातसुद्धा तुम्ही व्यवस्थित टाईम जर मॅनेजमेंट केलं, काही नाही, सकाळी जरा लवकर उठा, रात्री लवकर झोपा, असं काही नाही आहे. आणि ना जास्तीत जास्त होईल तेवढं ना फोकस तुमच्या कामावर करा. मी कसं करायचं ते पण तुमचं मला पुढच्या व्हिडिओत सांगेन, पण जास्तीत जास्त ना तुम्ही कसं आपल्याला व्हिडिओ बनवता येतील कमी वेळेत. आणि ना यूट्यूब हे का नाही, तुम्ही कितीही नवीन म्हणजे जुना यूट्यूबर असू द्या, तुम्हाला जरी सगळं येत असलं ना तरी रोज ना यूट्यूब संदर्भात अर्धा तास तरी काहीतरी माहिती घ्यायची किंवा काहीतरी यूट्यूबच्या संदर्भात शिकायचं. हे करणं म्हणजे प्रत्येकानं करणं गरजेचंच आहे. जर फक्त तुम्ही व्हिडिओ बनवत बसला ना तर तुम्हाला नाही सक्सेस मिळणार. पण व्हिडिओचं एडिटिंग कसं करायचं, थंबनेल कसं कराय द्यायचं, व्हॉइस कसा द्यायचा, रोज काही हो अर्धा तास मी यूट्यूबसाठी वेगळा देणारच आणि त्यातून शिकणार, बाबा काय मी अजून करू शकते, कसा माझा चॅनेल ग्रो करू शकते, कसं मी पुढं जाऊ शकते, हे सगळं मी स्वतः माझं मी शिकणार. मी बघते आता सगळे ना आपापल्या म्हणजे कामात आहेत, आपापलं यूट्यूबचं काम आणि आपलं काम यातच सगळे व्यस्त आहे. आणि आपण सर्वसामान्य यूट्यूबर याच्याकडे कमेंट करतोय, त्याच्याकडे कमेंट करतोय, मला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, पण आपण काम करतोय का नाही? व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकतोय असं करू नका. पहिल्या व्हिडिओत आणि नंतरच्या शंभराव्या व्हिडिओत काहीतरी फरक जाणवला पाहिजे, लोकांनी आवर्जून थांबलं पाहिजे. हे बघा, तुम्ही रोज व्हिडिओ टाका, एक ना एक दिवस तुम्हाला यश येणारच आहे. तुम्ही वेळेचं सगळ्यात महत्त्वाचं वेळ तुम्ही ठरवून घ्या, कारण पर्याय नाही. आता बऱ्याच ताई अशा आहेत की फक्त यूट्यूबवर त्यांनी यूट्यूबचंच दिवसभर काम करत असतात. पूर्ण दिवस यूट्यूबसाठी द्यायचं आहे का हो आपल्याला? जर तुम्ही सगळा दिवस जर यूट्यूबसाठी दिला तर तुम्ही स्वतःला, घरातल्या कोणाला वेळ देणार? कोणालाच वेळ देऊ शकत नाही आणि उगीच स्ट्रेसमध्ये जाणार. त्यामुळे यूट्यूबचा सुद्धा जास्त लोड घ्यायचा नाही. आता टाईम मॅनेजमेंट कसं करायचं यूट्यूबच्या संदर्भात हे ना थोडेसे याचे थोडे व्हिडिओ तुम्ही बघा बाबा, ठीक आहे, सकाळी किती वेळात आपलं घरातलं काम झालं पाहिजे आणि आपण किती मोबाईलवर वेळ दिला पाहिजे. एक सकाळपासून ना एक दिवस शांत बसायचं. आज सकाळपासून ते दुपारी संध्याकाळपर्यंत मी किती वेळा मोबाईल हातात घेतला, किती वेळाला स्क्रोल करत बसले, किती वेळ घालवला, त्याचं विचार करायचा. मी एवढा वेळ यूट्यूबवर घालवला, त्यावेळेत मी खरंच काहीतरी स्वतःसाठी करू शकले असते. हे बघा, यूट्यूब म्हणजे फक्त व्हिडिओ बनवणे आणि पैसे कमवणे हे नाही आहे, तर त्यातून आपल्याला ना बरंच काही शिकण्यासारखं आहे. पण ज्यांना ज्यांना हे समजलं ना तोच यातून शिकून पुढे गेला. बाकी सगळे ना असेच राहिले. आपल्याला बाकीच्यांच्यात जायचं नाही आहे, आपल्याला ना यूट्यूबमध्ये सक्सेस होऊन दाखवायचं आहे. स्वतःसाठी तरी काहीतरी शिकायचं आहे आणि शिवाय दुसऱ्या पण यूट्यूबरांसाठी काहीतरी प्रेरणास्थान द्यायचं आहे. त्यामुळं ना तुम्ही सगळ्यात टाईम मॅनेजमेंट शिका, त्याशिवाय पर्याय नाही. कारण कोणाचंच टाईम व्यवस्थित नाही आहे. ज्यावेळेला मी यूट्यूबच्या संदर्भात बऱ्याच ताईंशी कॉलवर बोलत असते तर त्यांना असं वाटतं की नाही ताई, आमच्याकडे वेळच नसतो, घर संसार, मग त्यातून यूट्यूबला कधी वेळ देणार, हे कधी करणार, ते कधी करणार. जर तुम्ही काही काम करायच्या आधीच जर कंप्लेंट एवढ्या सांगत असाल तर तुम्ही कसं सक्सेस होणार? त्यापेक्षा मग आत्ताच चॅनल बंद करा आणि दुसरंच काहीतरी काम करा. आज कितीतरी हजारो चॅनल असे आहेत की नाही आहे, त्यांना यूट्यूबच्या संदर्भात काहीच माहिती नाही आहे, फक्त व्हिडिओ बनवायचे काम करतायत आणि व्हिडिओ टाकायचं काम करतायत.
आता बऱ्याच जणांचे चॅनल बघितल्यावर खूप वाईट वाटतं, असं वाटतं की बापरे काय सांगणार यांना, काही माहिती नाही आहे. ठीक आहे, हळूहळू शिका आणि मगच यूट्यूबमध्ये या. काही माहिती नसताना प्लीज येऊ नका, कारण कसंही सांगू का, तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका, एवढंच मला म्हणायचं आहे. यायचं आहे ना तर वेळेचं व्यवस्थित मॅनेजमेंट करून दिवसाला एक व्हिडिओ टाकला तर त्या व्हिडिओला कमीत कमी एक चार पाच तास तरी, एक दहा बारा तरी तास मिळाले पाहिजेत, असं व्यवस्थितच व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करा, तरच तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकता.